शिनोळीतील विजेचा लपंडाव थांबवा, उद्योजकांचे गडहिंग्लजचे कार्यकारी अभियंता संजय पवार यांना निवेदन. शिनोळी औद्योगिक वसाहतीत विजेचा लपंडाव सुरू असल्याने उद्योजक हैराण झाले असून त्यांना मोठा आर्थिक फटका बसत आहे. त्यामुळे वीज पुरवठा सुरळीत करून आम्हाला दिलासा मिळावा अशी मागणी उद्योजकांनी महावितरणचे गडहिंग्लज विभाग कार्यकारी अभियंता संजय पवार, चंदगडचे उपकार्यकारी अभियंता अजित पवार यांच्याकडे निवेदनाद्वारे गुरुवारी केली. शिनोळी औद्योगिक वसाहतीत एकशे पन्नासहून अधिक लहान मोठे उद्योजक आहेत, पण गेल्या तीन महिन्यापासून औद्योगिक वसाहतीतील वीज पुरवठा वरचेवर खंडित केला जातो. यामुळे उद्योजक अडचणीत आले आहेत. त्यामुळे वीज पुरवठा सुरळीत करून उद्योजकांचा नाहक त्रास थांबवावा अशी मागणी करण्यात आली. यावेळी उपसरपंच पुंडलिक गवसेकर, उदय घोरपडे, मच्छिंद्र भोसले, विजय भांदुर्गे, प्रल्हाद जोशी, मोनापा पाटील, शेखर पाटील, कृष्णा पाटील व औद्योगिक वसाहतमधील उद्योजक उपस्थित होते.